जत जिल्हा सांगली येथे परभणीतील घटना व देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अपशब्द वापरल्याबद्दल आज सर्वपक्षीय बंद व मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात जत तालुक्याचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत, सांगली मार्केट कमिटीचे सभापती नाना शिंदे, रिपाईचे पश्चिम महाराष्ट्राचे नेते संजय कांबळे, जत तालुका रिपाईचे अध्यक्ष संजय कांबळे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जत शहर अध्यक्ष डॉक्टर शफीकभाई इनामदार, तर युवा नेते सुशील कांबळे, माजी सभापती बसवराज बिराजदार, सलीमभाई पाचापुरे, जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब कोडक, माजी नगरसेवक निलेश बामणे, युवा नेते विशाल कांबळे, महबूब गवंडी, वंचित बहुजन आघाडीचे माननीय अमोलभैया साबळे, बसपाचे श्रीकांत सोनवणे यांच्यासह अनेक नेते या मोर्चामध्ये सहभागी झाले होते.
काय चहावाला कोण? चहावाला कोण तर नरेंद्र मोदी. आणि शहा म्हणजे कोण तर त्याचा सडलेला नसलेला चहा आहे. त्यानं आम्हाला आंबेडकरांबद्दल काही सुद्धा शिकवायची सांगायची गरज नाही. त्यानं जर करता तसं काही करायचा प्रयत्न केला तर त्याला आम्ही पद्धतशीर उत्तर देणार आहे. आणि जर त्याचं म्हणणं आहे ना की संविधानाला असं संविधान बदलायचं किंवा जे काय करायचं, एक काम करा, तू संविधान बंदच करून टाका तुम्ही आणि आम्हाला सोडा मोकळा. त्याच्यानंतर आम्ही काय करतोय ते बघा, तुम्ही काय करताय ते बघा. तुम्ही काहीच करू शकत नाही, तुम्ही सध्याला सत्तेत आहे म्हणून तुमची नाटकं चालू आहेत, बाकी काही सुद्धा नाही.
भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या विषयीचे जे काही देशाच्या गृहमंत्र्यांनी जे अपशब्द वापरले त्याचा या निमित्तानं मी पहिल्यांदा निषेध करतो. आणि दोन हजार चौदा पासून जे काही हे बीजेपीचं सरकार या देशात, या महाराष्ट्रात आलेलं आहे, त्या माध्यमातून आपल्याला गेल्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये बघायला मिळतं की एकीकडं चारशे पार म्हणून संविधानाची तोडमोड करायची आणि त्याच्यानंतर जे काही चारशे पार मिळालं नाही म्हणून या देशाच्या परभणीमध्ये इथं जी काही घटना घडली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असलेलं संविधान, त्या संविधानाची तोडमोड केली आणि त्याचबरोबर आपल्याला या गेल्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये बघायला मिळतं की एकीकडं जी भारताची लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या या संविधानाच्या माध्यमातून ज्या सर्वसामान्य लोकांना मूलभूत हक्क दिले, ते आज तोडमोडीचं काम या बीजेपी सरकारच्या माध्यमातून होत. एकीकडे दहा वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी या भारताच्या जनतेविषयी जे काही मूलभूत प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणं गरजेचं होतं, ते न करता आज जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न या बीजेपीच्या माध्यमातून होताना आपल्याला होतो. एकीकडं आमचे जे सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीमध्ये असताना मारहाण करून त्यांचा खून करण्यात येतो. एकीकडं एका गावचे सरपंच असलेले देशमुख त्यांना सुद्धा तीन दिवस मारहाण होते आणि मग त्याच्यात त्यांचाही मृत्यू होतोय. आणि एकीकडं आपण बघतोय की आपल्या या देशातल्या महिला कुठेही सुरक्षित असुरक्षित आहेत असं सुद्धा आपल्याला या निमित्तानं बघायला मिळतं. आणि मग या सगळ्या गोष्टीत हे सरकार कुठंतरी अपयशी आहे आणि मग अशा या घटनांना समोर आणून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या निमित्तानं ते करतायत. याचा प्रामुख्यानं मी एक सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून मी या निमित्तानं त्यांचा निषेध करतो. आणि इथून पुढं या येणाऱ्या काळात जी लोकशाही बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेली आहे त्या लोकशाहीचा पुरेपूर वापर करून या अशा पद्धतीच्या मनुस्मृतीच्या लोकांना आम्ही गाडल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचे या निमित्तानं या मोर्चाच्या निमित्तानं मी निषेध व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय भारत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.